मी अंकिता तुलकुमार डोले गट नंबर दोनशे एकसष्ट आपली तीन हो एक या जागेवरती जा मी माझे वडील घेतो त्या जागेवर गेल्यावर और... पाच जुलै पाच जून पाच जुलै रोजी आम्ही त्या घटना ठिकाणी गेलो जागेवरती दोन मी आणखी अंकिता कुमार डोले गट नंबर दोनशे एकसष्ट आपली तीन अ ए या ठिकाणी आमची जा जागेवरती माझे वडिलांनी जागे मोजणीसाठी गेलेलो होतो त्यावेळी त्यावेळी त्या महिलांनी माझ्यावरती माझ्या वडिलांवरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि माझ्या वडिलांच्या नावे पाच घंट जमीन आहे तिथं तर त्या जागेची पाणी गेलो होतं त्यावेळेस नीता शेखर शिंदे आणि मुलगी त्यांची पूजा शेखर शिंदे जावई अखिलेश दमदारे यांनी धकाबुकी केली आम्हाला आमच्या जागे आमची जागा स्वतःची असून आम्हाला जागेवरनं बाहेर काढण्यात आलं जर तुम्हाला जागा पाहिजे असेल तर पर गुंठा दोन लाख रुपये आम्हाला द्या दहा लाख रुप पाच गुंट्याची अशी दहा लाख रुपये फंड स्वरूपात मागणी केली मी सोमनाथ जाधव यांच्याकडून दोन हजार बारा साली अडीच गुंठे जागा घेतली होती ती माझ्या ताब्यात आहे हा जो गट नंबर आहे तो दोनशे एकसष्ट ऑब्लिक तीन सेकर शिंदे यांचा गट आहे आठ एकर जागेमध्ये ॲक्च्युली दहा एकराच्या खरेदी झालेल्या आहेत आणि पूजा शिंदे आणि नीता शिंदे पूजा शिंदे त्यांची मुलगी आहे नीता शिंदे मिसेस आहेत ते वा असताना त्यांचे वारस आहेत आणि वारस असताना जर समजा त्यांनी त्यावेळी उतारापेक्षा जर जास्त खरेदी झालेली असेल त्यांच्याकडून हे त्यांना माहीत असून न्यायप्रविष्ट बाब होती त्याचा निकालही लागलेला आहे आणि हा प्रश्न जो आहे तो माझाच नाही पण असे दीडशे लोक आहेत जवळजवळ आता इथं बा सगळे ह्या दीडशे लोकांचा प्रश्न आहे आणि जर वारसा असाल तर तुम्ही ती जी ज्या लोकांना जास्त विकली ती काढून पण द्यावी आणि जे दुसरी खोट्या केसेस करून हा प्रश्न सुटत नसतो तर हा जे काही सत्य आहे त्या सत्याच्या आधारे वरवे हा प्रश्न सोडवा असं आम्हाला सर्वांना वाटतं म्हणून या ठिकाणी आज सर्व आम्हाला बोलल्यामुळं आम्ही सर्व आलो आणि प्लस सर्वांच्या प्रतिक्रिया देत आहोत आमचे आमचे वडील हुसेन गुलाब शेख यां कमीत कमी ती तीस ते ती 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 तीस ते एकतीस वर्ष झाल्याची जागा खरेदी करून सात गुंटे हुसेन गुलाब शेख यांच्या नावावर आहेत तर आता मधी सरांनी सांगितल्याप्रमाणे निंबाळकर सरांनी त्याप्रमाणे आमचाही सगळ्यांचा तोच प्रश्न आहे की वादविवाद न करता कुठल्याही गोष्टीचा विषय मोठा न करता त्याच्यामध्ये सगळ्यांचं जे वाढी आहे सर म्हणले की आठ एकरमधनं दहा एकरची खरेदी करून दिलेली आहे तर आमचे राहिले सगळ्यांची जमीन तशी त्यांनी आमच्या आमच्या ताब्यात देण्यात यावी नमस्कार मी सोमनाथ कोपटकरे मी तिथे शेक्शनमध्ये तीन मध्ये तीन गुण्ट क्षेत्र खरेदी खात्याने घेतले असून सात बारा देखील माझ्या नावावर ते गेल पूजा डमडेरे परत ते नेता शेखर शिंदे ते आम्हाला त्या क्षेत्रात येऊन देत नाहीत त्यांनी देखील घेतलं कंपाउंड देखील घेतलं चार पाच वेळा कंपाऊंड केलं चार पाच वेळा आम्ही पाडलं तरी देखील आम्ही तिथं गेलं तर तिथं आम्हाला येऊन देत नाही ते व आम्हाला हे खंडणी मागतात गुण त्याकडे दो दोन लाख रुपये खंडणी मागतात व आम्हाला म्हणतात की तिथं जर आलं तर जीव मारण्या धमकी देतात ते म्हणतात तुमचं इथं क्षेत्र नाही आणि मग क्षेत्र तर आम्ही कुठं जायचं आम्ही प्रशासनाकडे केलो तरी आमची तक्रार घेतली जात नाही व आम्ही वर हे केलं वर तक्रार केली आम्ही पोस्ट आमच्याकडं पोस्ट देखील आहे आणि दोन हजार सहा साली ह्याचा निकाल लागला आहे नेता शिखर शिंदे यांनी सांगितलं आहे ह्या जमिनीत माझं काय नाही ती ती निकालाची प्रतसुद्धा आमच्याकडे आहे व माझं दोनशे एक स्टमध्ये प्रांत सर्च सगळं आमचं डॉक्युमेंट क्लिअर आहे पण तरी बी आम्हाला तिथं येऊन देत नाही ते मग आम्ही नेह मागायचं तरी कुठं आणि ने मागा गेलं तरी आमची तक्रार घेतली जात नाही सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की पूजा पूजा म्हणजे आम्हाला तिथं गेलं की शिव या करतात परत तिथं म्हणलं की आम्हाला सांगतात सांगते असं झालं तर झाले परत आणि ती काय झाले प्रशासनाचं बी काय झाले ही झाले त्यांची चूक बोल होती की दोनशे एकसष्टचा तीन आमचा गट आहे आणि ते दुसरा दोनशे एकसष्टी काल त्यांची काल मी क्लिप ऐकली त्यांची मार्क ती काय रेडके त्यांचा नामचा काय संबंध नाही हे आमचा दुसरा गट आहे मग ती आमच्या गटावर त्यांनी अतिक्रमण करण्याचा काय प्रय प्रयत्न करतात व आम्हाला तिथं येऊन देत नाही मग आम्ही कुणाकडे जायचं म्हणून हे ह्याची दखल लवकर घेऊन माझा सध्या खाण्याची पंचायत आहे माझी आणि मग तिथं आपल्याला जर हे झालं ना मी गाड्या तिचा व्यवसाय माझा तिथं कोणता त्यांचा नसून ना त्यांचं नाव नाही सात आणि त्यांचं सात नाव नाही ना काय नाही तरी बी माझ्या असा अन्याय करतात मग आम्ही कुणाकडे जायचं हे प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे काल तो पाहिलेला होता ना कालचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या संदर्भात नाही सगळ्या आमच्या संदर्भात आम नाही ते के मार्कड ते त्यांचा रेड के मार्कड हे ते आमच्याकडे नाहीत ना आमचा त्यांचं काय नाही होय का तुमच्यावर त्यांचा रोष नव्हता नाही नाही तुमचा गट कुठला आहे हा आमचा गट वेगळा आहे रेड के मार्कड आम ते आमच्या समोर नाही काय ते त्यांचं ते बघतील खंडणी मागते आमचा गट आणि आमचा गट दोनशे एक सत्तर तीन पब्लिक अ एक अ एक चा आहे त्यावर त्यांनी ताबा टाकलाय कंपाऊंड देखील केले पण ते आम्ही कंपाऊंड पाडले देखील पण ती आमच्यावर ताबा घालतात मग त्याच्यावर आम्ही काय करायचं अरुण धोंडेराम आम्ही पाच भाऊ अरुण झोंडेराम चव्हाण पृथ्वीराज झोंडेराम चव्हाण सतिश झोंडीराम चव्हाण अशोक झोंडेराम चव्हाण असे या पाच भावांनी आम्ही नव्याण्णव साली सत्त्याण्णव साली आणि नव्याण्णव साली नव्याण्णव सत्त्याण्णव साली वीस गुंटे जागा घेतली नंतर नव्याण्णव साली चाळीस गुंटे जागा घेतली अगं त्या आता दोन त्या काळाला जवळजवळ तीस एक वर्ष होत आली आता परंतु आता सध्या होऊ लागलं की आमच्या जागेमध्ये आम्हाला जाताशेही ना की स्वतः जी जागा आहे आम्ही स्वतः फांडी वार आमच्याकडे सगळं खरेदी करताय सगळे आहेत बरं आम्हाला त्या जागेत जातच आहे ना तुम्ही जागेत पाऊल ठेवू शकत नाही असं सा। साक्ष ही पूजा दिदी जी आहे माझी बहीणच आहे माझ्या तिथं आदर करतो मी पूजा डमघेर ताईचा मी आदर करतो त्यावेळेला माझ्यासोबत डॉक्टर निंबाळकर होते माझ्यासोबत माझा भाऊ पृथ्वीराज चव्हाण होता आमचे वकील साहेब अमित भोसले साहेब आम्ही आम्हाला त्यांनी त्यांच्या तिथं बोलून घेतलं आम्हाला म्हटलं तुम्ही जागा विकू शकत नाही काय नाही म्हटलं आम्हाला आम्ही परिस्थिती फार गरीब आहे आम्हाला जागा विकायची आहे आम्हाला नाही नाही तुम्ही साठ कुंटे जागा नाहीच आहे वीस कुंटे जागा आहे तुमची म्हणलं अरे पण तुम्ही कोण ठरवणार आहे म्हणलं ताई आमची कायद्याने कायदा काय ठरवलं नाही नाही मग तुम्हाला जागा विकायला वीस कुंटे जागा विकायला असेल तर वीस गुंट्याला प्रत्येकी चार लाख रुपये मला द्यावं लागतील निंबाळकर साहेब होय का नाही बोलले का नाही हा मग निंबाळकर साहेब कारण काय आम्हाला काय द्यायचं कारण आहे तुम्हाला चार चार लाख प्रत्येक गुंटे नाहीतर आम्हाला दोन लाखाली तुम्ही जागा विका हे निंबाळकर साहेब स्वतः होते होते कधी सांगा तुम्ही म्हणले का नाही असं म्हणले ना काय कारण आहे काही म्हणत आमची जागा आहे सात बारा आमचं आहे ताई तुमचं नाव पण नाही त्याचं तुम तुम्ही आम्हाला असं कसं जागा नाही तुम्ही तुम्ही आता दिवस केला जागा आपण द्यायला तर मग पुढे तुम्हाला पुढच्या जागेमध्ये मागे जागा मिळाल्या तर त्या जागेत तुम्हाला पाहून ठेवता येणार हे चुकीचं आहे मग ताई मला असं मनापासून त्यांना विनंती करायची तुमची जागाच नाही ताई मी असं नाही करणार तुम्ही आम्हाला आमची जागा आम्हाला वैवक्तिक करू आम्हाला आम्हाला त्या जागेमध्ये जाता येऊ द्या आम्हाला अडथळा आणू नका थोडा जे मदत घेऊन आमची जागा आहे आणि जी जागा नाही ते तिथं पोल पाडतायत हे करतायत फार चुकीचं काम आहे प्रशासनाने तिथं गंभीर दर्शन घ्यावी न्याय द्यावा हे मनापासून आम्हाला कठीण झालो मी घटनास्थळावर गेलो तर मला एक जणांनी सांगितलं की तुमच्या जागेमध्ये तुमचं कंपाऊंड पाडलेलं आहे आणि तिथे ट्रॅक्टर चालू आहे मी तिथे गेलो तर तिथं त्या माय होत्या पूजा शिंदे आणि त्या, त्या मुली नौका शिंदे कोमल कोमल शिंदे ते तिथं असताना मी त्यांना म्हटलं हे आमची जागा आहे तुम्ही तर काय करता ते म्हणजे तू कोणाकडनं घेतली जा मी मुलं रेडकॅनकडनं घेतली मग तुम्ही काय तुम्ही आमच्या नवऱ्याला फसवलेलं आहे ती मुली काय म्हणलं तुम्ही आमच्या वडिलांना फसवलेलं आहे तुम्ही दारू बाजून आमच्या वडिलांकडून सह्या घेतल्यात तुम खोट्या आणि जागा नावा करून घेतली ते मला म्हणलं त्याला सुद्धा तुम्हाला एक मार्ग सांगते म्हणले तुम्ही आमच्या पद्धतीने चाला तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील दोन दोन लाख रुपयाप्रमाणे तुम्ही पैसे घ्यान बाजूला सारखा तुमच्या इथं काही चालत नाही ही जागा आमची आहे तर माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा मी माझ्या बाबा माझ्या वडिलांच्या नावावर आणि तुमच्या नावावर दहा तुमचे जागा आहे तर ती नीता शेख शेखर कुंडे यांनी डायरेक्ट गुंड्याला दोन लाख रुपये द्या असे वीस लाख रुपये मला मागितले त्यांनी तर त्याच्या त्याचं माझ्याकडे सी सी टी व्ही फुटेज सुद्धा आहे मी दाखवू शकतो एवढंच बोलतो एवढंच <laughs> रेड दी